नमस्कार, मी Dr.Sarita Waghmode कोरकर. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्याचा सण हा नवीन संकल्प करण्याचा दिवस असतो. तर या दिवशी निरोगी जीवनशैलीचा संकल्प करू. या दिवशी कडुलिंब आणि गूळ या प्रसादाचं सेवन करण्याची प्रथा आहे. गूळ शरीराला ऊर्जा देण्याचे काम करते आणि गुळामध्ये लोह, folic acid, selenium, vitamin B12 असे महत्त्वाचे घटक असतात. कडुलिंबामध्ये अँटीऑक्सिडंट्स, अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल अशा प्रॉपर्टीज आहेत आणि कडुलिंब हे शरीर डिटॉक्स करण्याचं काम करत असतं. तर अशा कडुलिंबाचं सेवन केल्यामुळे तो बदलामुळे येणारे आजार, सर्दी, खोकला, ताप, ॲलर्जी किंवा त्वचेच्या समस्या यापासून शरीराचा बचाव होत असतो आणि शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्याचं काम देखील कडुलिंब आणि गूळ हे करत असतात. तर चला तर मग आज निरोगी आयुष्याची गुढी उभारण्याचा संकल्प करूया. हे नवीन वर्ष सर्वांना आनंदाचे, निरोगी आणि सकारात्मक ऊर्जा देणारे जावो. Thank you.